seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज दिला होता. कोकण किनारपट्टीला संततधार किंवा धुवाधार पाऊस पडेल असाही अंदाज दिला होता. दोन्ही अंदाज आज बरोबर आहेत, कारण सकाळपासून जोरदार सरी या कोकणामध्ये बरसत आहेत. विदर्भातही आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच वातावरण बदलत आहे. वातावरणात अपेक्षित जोर नसला तरी देखील पावसाचं प्रमाण वाढतंय. आज नाशिक जिल्ह्यामध्ये देखील विरळ पाऊस झाल्याच्या अनेक घटना शेतकऱ्यांनी आपल्याला फोनवरून कळवल्यात. आज बीड जिल्ह्यामध्ये असेल, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीच्या काही भागामध्ये, साताऱ्याच्या काही भागामध्ये असं विरळ स्वरूपात पावसाचे वातावरण झालेलं आहे. काही प्रमाणामध्ये पूर्व विदर्भातही पावसाळे वातावरण आहे. त्यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्येही पावसाळी वातावरण निर्माण झालंय. आणि आपण कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला होता. आपण GFS मॉडेलनुसार पुढील 48 तासाचा अंदाज बघणार आहोत. उद्या सोलापूर, लातूर, धाराशिवच्या भागात मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. मराठवाड्याच्या बहुतांश भागात उद्या पाऊस होईल असं दाखवलं जात आहे. विदर्भातही विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण आजच्या तुलनेत वाढण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील कोकणातील पावसाचं प्रमाण आणखी वाढेल. विदर्भातील, खास करून पूर्व विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात ठिकठिकाणी विरळ पाऊस होत राहणार आहे. आपण जर स्कायमेटचा अंदाज बघितला तर आज विदर्भामध्ये पावसाचा अंदाज दिला होता आणि आज विदर्भात पाऊस पडतोय. मराठवाड्याच्या ज्या भागात आज पावसाचा अंदाज दिला तिथेही पावसाळे वातावरण तयार झालंय. कोकणात आज पावसाचं प्रमाण वाढेल हे सांगितलेलं होतं, तेही बरोबर झालंय. म्हणजे आज स्कायमेटचा अंदाज बरोबर चाललाय तो की उद्या स्कायमेटने मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. कोकणातील पावसाची तीव्रता अजून वाढते, ती आज रात्री देखील वाढू शकते. त्यामुळे मुसळधार पाऊस कोकणात होण्याची शक्यता आहे. काही विभागात तो 100 मिलीमीटरपेक्षा जास्त असू शकेल.
14 तारखेला थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ असं राहील. कोकणातील पावसाचं प्रमाणही असणार आहे. पण एकूणच आपण बघतो की बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम तयार होते. अरबी समुद्रातही पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 14 तारखेलाही विरळ पावसाची शक्यता कायम आहे. उद्या कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही विरळ पाऊस होईल. विदर्भातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण, मराठवाडा असं पावसाळं वातावरण राहणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजेच पर्जन्यछायेच्या प्रदेशात 14 तारखेला पावसाचा जोर कमी राहील. बंगालच्या उपसागरातून कमी दाब सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसाचे संकेत आहेत. सध्या महाराष्ट्रातील वातावरणाचा आपण अंदाज जर घेतला तर नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर विभागात देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा, यवतमाळ याही जिल्ह्यात जोरदार पावसाचं वातावरण रात्री तयार होत आहे. पालघर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात विरळ पाऊस आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार सरी होत आहेत. 14-15 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये 1000 हेक्टापास्कलपेक्षाही कमी हवेचा दाब होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसास अतिशय अनुकूल वातावरण तयार होणार आहे. पुढील 48 तासात कशा पद्धतीने हवामानात बदल होतोय बंगालच्या उपसागरामध्ये याचा थोडक्यात आपण अंदाज घेऊयात. विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणं अपेक्षित आहे. या कमी दाबाचा किंवा चक्राकार स्थितीचा प्रवाह मार्ग हा महाराष्ट्राहून आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर भविष्यात वाढू शकतो असा एक अंदाज आहे. आपण बघतो साधारण 15 तारखेला भुवनेश्वरच्या दरम्यान हा कमी दाब आकार घेण्याची शक्यता आहे. एकूणच कशा पद्धतीने पुढील वातावरण बदलतंय, त्या वातावरणाचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतोय आणि खरंच महाराष्ट्राचा पावसाची गरज भागेल का, हे आता आपण बघत राहणार आहोत. हवामानात नेमकी काय बदल होतो यावर आपण सातत्याने अंदाज बघतो. 48 तासाचा अंदाज असला तरी या मॉडेलमध्ये 3 दिवसाचा अंदाज आपल्याला बघावा लागेल. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र देखील पावसाळी वातावरण पुढील 3 दिवस विरळ स्वरूपात राहणार आहे. आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज जर बघितला तर कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण आता वाढत जाणार आहे. आज रात्री देखील थोडं नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उद्या मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण उत्तरेकडून वाढेल. पश्चिम विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. एकूणच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण उद्याही असणार आहे. विदर्भातही याचा प्रभाव उशिरा राहील. उद्या रात्री देखील कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. दिवसभरात 14 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण राहील. मात्र 14 तारखेला पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस कमी राहणार आहे. आपण एकूणच वातावरणातला बदल बघतो. 15 तारखेनंतरचा अंदाज आपण काय बदलतोय हा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे एकूणच लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. अपेक्षित आहे की काही भागात महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. कमी दाबापाठी कमी दाब महाराष्ट्रात येतील आणि महाराष्ट्रातील पावसाची गरज भागून जाईल अशी एक आपण अपेक्षा करूयात. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.